उपवास असताना नेहमी वारंवार तीच ती साबुदाण्याची उसळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच हा नवीन मेनू करून बघा. उपवासाची खास स्पेशल डिश ही सर्वांनाच आवडेल. याआधी आपण उपवासाचा खास डोसा बनवला होता, आता आपण नवीन डिश बनवणार आहोत.
नमस्कार, Amravati Tadkaमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजेच एक पाव साबुदाणा घेतलेला आहे आणि मंद आचेवर याला छान असं भाजून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम आहे, त्यावरती आपण ही छान भाजून घेऊया. साबुदाणा थंड होईस्तोवर आपण दुसरी प्रोसिजर करूया. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, दहा ते बारा कढीपत्ता जे पानं आहे ही पण घातलेली आहे. आणखी आपण त्यासोबतच थोडं आल्याचा तुकडा, एक इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे हे थोडी जाडसर आपण पावडर करून घेतलेली आहे. आता ही काढून ठेवली आहे मी आणि पॅन ठेवलं आहे गॅसच्या शेगडीवर. तर आता आपण थोडं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्याबरोबर एक टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि जिरं तडतडायला लागलं की आपण यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आता जी आपण पावडर करून ठेवली होती, म्हणजे जो मसाला आहे हा शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आलं, तर हे आपण तीन ते चार चम्मच यामध्ये मिक्स करणार आहोत आणि थोडा वेळ याला आपण दोन ते तीन मिनिट असंच होऊ देऊया मंद आचेवर. तर हे होईस्तोवर आता इथे एक वाटी मी दही घेतलेलं आहे. दही छान आंबटसर आहे आणि यामध्ये आपण एक टीस्पून लाल मिरचीचं पावडर घातलेलं आहे. लाल मिरचीचं पावडर हे काश्मीरी मया मिरचीचं पावडर आहे, यामुळे छान आपल्या भाजीला कलर येतो. तर आता दोन ते तीन मिनिट छान हे दही फेटून घेतल्यानंतर यामध्ये आपण हे दही घालणार आहोत. जास्त आपण जेवढं या दह्याला फेटून घेऊ तेवढं हे दही छान एकजीव होईल आणि फोडणीमध्ये हे फाटणार नाही. आता हे दही आपण यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला हे छान असं हलवतच राहायचं आहे, कारण दही लवकरच फाटतं जेवढं आपण त्याला गरम केलं तेवढं. तर छान हे मिक्सच करत राहायचं आहे अशा प्रकारे. आणि यामध्ये आणखी मी थोडं पाणी घालते, म्हणजे जे भांडं होतं आपलं दह्याचं त्यामध्येच मी थोडं पाणी घालून यामध्ये मिक्स करणार आहे. तर बघा खूप छान कलर आला आहे आणि खूप मस्त ही छान उपवासाची स्पेशल भाजी होणार आहे.
आता दही यामध्ये घातल्यानंतर आपल्याला एका मिनिटासाठी सुद्धा हे असं सोडायचं नाही, कारण दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी एकसारखं याला ढवळतच आहे. तर एकसारखं हे ढवळून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडं मी पाणी घालते. बघा हे भांडं आहे, यामध्येच थोडं पाणी घालते आणि भांडंही स्वच्छ होईल आणि यामध्ये पाणी पण घातलं जाईल अशा प्रकारे. तर छान मस्त कलर आलेला आहे आणि छान ही भाजी जेवढी आपल्याला म्हणजे भाजीचा रस्सा ठेवायचा आहे तेवढा आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही जर उपवासाला हे मीठ साधं मीठ खात नसेल तर सेंधी मीठ यामध्ये यूज करू शकता. तर मी आता यामध्ये थोडं मीठ घालते आणि याला मिक्स करून घेते. तर मिक्स केल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवूया आणि छान मस्त याला एक उकळी येऊ देऊया. दोन ते तीन मिनिटातच लगेच उकळी आलेली आहे. बघूया, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप मस्त दरवळत आहे. तर आता दोन बॉईल केलेले बटाटे जे आहे यामध्ये कुस्करून टाकणार आहे मी. याच्या मुद्दामच आपण कापून किंवा चिरून अशा फोडी केलेल्या नाही आहेत, हातानेच कुस्करून घेतलेले बटाटे हे छान यामध्ये मिक्स होतात आणि जो याचा रस्सा आहे तो पण छान दाटसर होतो. आता यानंतर आपण छान आणखी याला एक ते दोन उकळी येऊ देऊया. त्यासाठी मी यावरती झाकण ठेवते आणि मस्त दोन उकळ्या काढून घेते. आता इथे आपली भाजी ही झालेली आहे. जर तुम्ही कोथिंबीर उपवासासाठी जर खात असाल तर यामध्ये घालू शकता किंवा स्किपही करू शकतो आपण. तर इथे बघा खूप मस्त ही भाजी झालेली आहे. आणि आता आपण दुसरी प्रोसिजर पाहूया. इथे आपले जे साबुदाणा भाजून घेतलेला होता तो थंडा झालेला आहे, याला मी बारीक करून घेते आणि बारीक करून घेतल्यानंतर आपण हा हे जे पावडर आहे छान असं जाडसर चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. आता साबुदाण्याची पावडर आपण गाळून घेतल्यानंतर इथे चार बटाटे घेतले आहे बॉईल केलेले. या किसणीने मी याला किसून घेतला आहे बघा या प्रकारे. आणि बटाटे, साबुदाण्याची पावडर, यामध्ये जो आपण मसाला केला होता हिरवी मिरची, आलं वगैरे घालून, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून केला होता तो घातलेला आहे. आणि आणखी मी शेंगदाणे बारीक करून घेतलेली पावडर यामध्ये घालून घेऊया. तर ही जवळपास एक वाटीभर आहे शेंगदाण्याची पावडर, ती यामध्ये मिक्स करणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेऊया. टेस्ट येण्यासाठी मी इथे कोथिंबीर पण थोडा घालणार आहे. तुम्ही जर खात नसाल उपवासाला तर स्किप करू शकता. तर छान दिसायला पण सुंदर दिसते आणि लाल मिरचीचं पावडर यामध्ये घातलेलं आहे मी.
थोडं चवीनुसार मीठ पण घालायचं आहे आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. लाल मिरचीऐवजी हिरव्या मिरचीची चटणी जरी घातली तरी छान हे पराठे छान बनतात किंवा आपण काळे मिरे आपण उपवासाला वापरतोच तर ते घातले तर एकदमच याची टेस्ट वाढणार आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं मळून घेते मी आणि थोडं कोरडं जर वाटत असेल तर यामध्ये थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. परंतु पाणी घालण्याआधी आपल्याला हे असंच छान मळून घ्यायचं आहे, कारण पाण्याची आपल्याला जास्त आवश्यकता यामध्ये भासणार नाही. यामध्ये आपण बटाट्याचा किस घातलेला आहे. आता मी थोडं पाणी घालते, बघा एवढं थोडं बिलकुल पाणी घातलेलं आहे.
जास्त सैलसर व्हायला नको.
हे मिश्रण लवकरच सैलसर होते, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी वापरायचंच नाही आहे यामध्ये. फक्त आपल्याला छान मळून घ्यायचं आहे हे,
म्हणजे पराठे लाटताना क्रॅक होणार नाही.
कारण यामध्ये साबुदाणा आहे आणि तो छान असा मुरला पाहिजे. साबुदाणा म्हणजे साबुदाण्याची पावडर आहे आणि ही छान मुरली पाहिजे, यासाठी आपण याला दहा मिनिट असंच झाकण ठेवून ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण बघूया. तर हे दहा मिनिटानंतर खूप फुललेला आहे साबुदाणा आणि थोडा आणखी सुकं झालेला आहे, त्यामुळे मी थोडं बिलकुल आणखी पाणी घालते आहे बघा, आणि छान आणखी थोडं मळून घेते. छान मळून गोळा तयार केला. त्यानंतर इथे पोळपाटावर मी एक प्लास्टिक पेपर घेतलेला आहे आणि प्लास्टिक पेपरला थोडं तेल लावून त्यावरती हा गोळा मी ठेवलेला आहे. जेवढा आपल्याला पराठा बनवायचा आहे तेवढाच आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे छान छोटासा आणि गोल गरगरीत असा पराठा मी तयार केलेला आहे. त्यावरती आपण तूप सोडायचं आहे किंवा तेलही तुम्ही घालू शकता. तर मी इथे छान तुपावरती हे पराठे शेकून घेते. उपवासाचा पदार्थ आहे त्यामुळे तूप सहजच आपण तूप यूज करतो त्यामध्ये. तर मस्त सोनेरी कलरवरती हे पराठे सर्व मी असेच शेकून घेणार आहे. बघा खूप मस्त हे पराठे आणि नवीन आणि युनिक ही रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर खूप मस्त ही डिश तयार होणार आहे. या प्रकारे सर्व जे पराठे आहे साबुदाण्याचे उपवासाचे खास हे गोल्डन कलरवरती मस्त शेकून घेणार आहे आणि मस्त ही डिश आपण सर्व करूया. हे साबुदाणा बटाट्याचे पराठे जी भाजी बनवली आहे त्यासोबत तर एक नंबरच लागतात, पण त्यासोबतच आपल्याला दह्यासोबतही प-, हे पराठे खूप सुंदर लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. आता आपण डिश सर्व करून घेऊया. उपवासाची भाजी, त्यासोबतच दही आणि गरमागरम मस्त पराठे. खूप मस्त हा उपवासाचा बेत आहे, नक्की करून बघा.
बनवल्यानंतर तर मुळीच पेशन्स राहत नाही, त्यामुळे मी टेस्ट आधी घेणार आहे आणि तुम्हाला मी सांगते की टेस्ट कशी झाली आहे ते. खूप मस्त हे सॉफ्ट अगदी पराठे आहेत. आता सुरुवातीला मी हे भाजीसोबत टेस्ट बघणार आहे. वाव, मस्त. आणि आता यानंतर दह्यासोबत पण बघणार आहे. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की करून बघा.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.